maharashtra राज्य शासनाने राज्यातील ग्रामीण युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या स्थापन केल्या आहेत. त्यात अनेक ग्रामीण गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या शाखेत औद्योगिक प्रशिक्षण घेऊन आपले भविष्य सुधारणा करण्यासाठी परिश्रम घेत आहे. अशातच मागील प्रथम वार्षिक सत्रात सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे प्रशिक्षण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण तसेच प्रात्यक्षिकांचे संसाधन उपलब्ध होत नसल्याने व तेथील शिक्षक शिक्षिका यांचे संदेहास्पद वागणूक आदी सदर बाबींवर प्राचार्य यांना अनेक वेळी तोंडी व लेखी निवेदन देऊनही विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याऐवजी त्यांना मानसिक त्रास देण्यास सुरुवात झाली आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या खोल्यांमध्ये डांबून त्यांना न न प्रकारच्या विचारणा करत आपली तक्रार परत घ्या, अन्यथा तुम्हाला प्रॅक्टिकलचे गुणे देण्यात येणार नाही, तुम्ही कसे पास होता ते आम्ही पाहू, तुम्ही पास झाले तरी तुम्हाला कोणत्याही कंपनीत नोकरी लागू देणार नाही, अशा धमक्या देत विद्यार्थ्यांच्या भविष्याचा खेळ खंडोबा सातत्याने सुरू असून आपल्या भविष्याची माती होऊ नये व आपल्याला न्याय मिळावा याकरिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरच्या विद्यार्थ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष बाबू देशमुख यांना तहसीलदार सावनेर यांच्या मार्फत निवेदन सोपवलं आहे. मात्र शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरचे प्राचार्य व शिक्षक वृंदांवर योग्य कारवाई करून न्यायाची सामूहिक मागणी केली आहे. maharashtra TV24 साठी किशोर डुंडले, सावनेर.
हमारे साथ है सावनेर ITI के कुछ छात्र, जिनके साथ में पिछले एक साल से उन्हें मानसिक प्रताड़ना दी जा रही है, जिसकी शिकायत उन्होंने वहाँ के प्राचार्य से भी की है, लेकिन उन्हें कोई न्याय न मिलता देख उन्होंने आज माननीय तहसीलदार के माध्यम से माननीय मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री और क्षेत्र के विधायक को निवेदन दिया है. हम उनसे जानना चाहेंगे की आपको क्या तकलीफ है और किस प्रकार से आपको टॉर्चर किया जा रहा है.
आम्ही गव्हर्नमेंट ITI सावनेरमधून बोलत आहे. आम्हाला 1.5 वर्षापासून टॉर्चर केलं जात आहे. आम्हाला धमक्या देत आहे की तुम्हाला नापास करीन, तुम्हाला जॉब नाही मिळेल.
कारण काय तिथे?
सर, तिकडे सर आम्ही ना याच्या आधी पण दोन कंप्लेंट्स केल्या आहे. त्या कंप्लेंट्सवर काही ॲक्शन नाही घेण्यात आलं आहे.
म्हणजे तिथे शिक्षक बरोबर शिकवत नाही?
हो, असं आम्ही ना कंप्लेंटचं निवेदन केलं आहे मुख्यमंत्री साहेबजवळ, उपमुख्यमंत्री साहेबजवळ आणि आशा करतो की आम्हाला आमचा न्याय मिळावा.
प्राचार्याला तुम्ही तक्रार केली होती का?
हो.
प्राचार्याकडून तुम्हाला काही न्याय मिळाला?
नाही, अपेक्षा पण नाही आम्हाला त्याचा.
तिथून न्याय मिळणार नाही आणि काय तुमचं भविष्य खराब करण्याचे ते धमक्या देऊन राहिलेले आहे?
धमक्या दिल्या आहे.